हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. मस्त गरमागरम टम्म फुगलेले भटुरे व यासोबत मस्त छोलेची भाजी, यासोबत कांदा व तळलेली मिरची, एकदम भन्नाट बेत बनवून तयार झालेला आहे. चला तर मग आजची आपली रेसिपी सुरुवात करूया. छोले तयार करण्यासाठी इथे मी 1 वाटी छोले रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेले होते. हे छान असे भिजलेले आहेत. तसेच यासोबत इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. 4 ते 5 लवंग, 5 ते 6 काळी मिरी, स्टार फूल, 2 तमालपत्र, 1 मोठी विलायची व 1 दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आता अगोदर आपल्याला छोले वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी कुकर घेतला आहे. आता या पाण्यासहित हे छोले मी यामध्ये घातलेले आहेत. आता इथे मी तमालपत्र असंच घातलेलं आहे. बाकीच्या खड्या मसाल्यांसाठी इथे मी मसाल्यांची स्ट्रेनर वापरत आहे. आता यामध्ये सर्व खडे मसाले मी इथे घालत आहे. तुम्ही याऐवजी छोट्याशा फडक्यामध्ये बांधून ती पुरचुंडी याच्यामध्ये टाकली तरीसुद्धा चालेल. आता सर्व खडे मसाले मी या स्ट्रेनरमध्ये टाकलेले आहेत. आता या मसाल्यांसोबतच आपल्याला आणखी एक वस्तू यामध्ये घालायची आहे, ते म्हणजे आपल्याला यामध्ये 1 चमचा चहा पावडर घालायची आहे. चहा पावडरमुळे छोल्यांना रंग सुरेख येतो व टेस्टही छान लागते. आता स्ट्रेनर बंद करून घ्यायची आहे. आता छोल्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे, व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आता मसाल्याची स्ट्रेनर आपल्याला या छोल्यांमध्ये ठेवायची आहे. आता कुकरची लीड बंद करून याच्या आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. छोले आपले छान असे शिजतील. आता इथे मी गॅस चालू करून यावरती कुकर ठेवलेला आहे. आता याच्या मी 5 ते 6 शिट्ट्या होऊ देणार आहे. आपला कुकर होत आहे तोपर्यंत आपण भटुरेसाठी लागणारं पीठ मळूया. इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे व 2 कप मैदा वापरलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, 3 चमचे दही घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फक्त मैद्याचे सुद्धा भटुरे तयार करू शकता, परंतु इथे मी दोन्ही पीठ अर्ध अर्ध मिक्स केलेलं आहे. आता या पिठाला हे दही व्यवस्थित असं छान लागलेलं आहे. दही व पीठ छान मिक्स झालेलं आहे. आता याचा आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. आपण पुरी तयार करण्यासाठी जसं पीठ मळतो त्याप्रमाणे पीठ मळायचं आहे. म्हणजेच आपण एरवी चपातीसाठी जे पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हे पीठ छान घट्ट असं मी मळलेलं आहे. अगदी थोडं थोडं पाणी वापरून हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला एक 10 ते 15 मिनिटे हे पीठ मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण हे पीठ साईडला ठेवून देऊ. आता आपल्याला वाटण तयार करायचं आहे. इथे मी 2 उभे कांदे चिरलेले आहेत, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे व 1 टोमॅटो घेतलेला आहे.
आता सर्वात अगोदर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, आलं व लसूण फिरवून घेणार आहोत. आपल्याला कांदा, आलं व लसूण याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता इथे मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे आपण काढून घेऊया. आता याच भांड्यामध्ये आपल्याला टोमॅटोसुद्धा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे, याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. आता इथे मी टोमॅटोसुद्धा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता कुकर आपला झालेला आहे, कुकर थंड झालेला आहे. आपण झाकण काढून पाहूया. आता इथे आपण पाहूया हे छोले शिजलेले आहेत की नाही. अगोदर आपण यामधील ही जी मसाल्याची स्ट्रेनर आहे ती बाजूला काढून घेऊ. या स्ट्रेनरमुळे काय फायदा होतो माहिती आहे का? यामध्ये खडे मसाले मिक्स होत नाहीत, परंतु खड्या मसाल्याचा फ्लेवर छान असा याच्यामध्ये मिक्स होतो. इथे तुम्ही पाहू शकता छोले छान असे शिजलेले आहेत. आता आपण छोलेची भाजी तयार करूया. त्यासाठी इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलल्यानंतर कांदा, आलं व लसूण याची पेस्ट घालायची आहे. आता ही कांदा, आलं व लसूणची पेस्ट आपल्याला एक 4 ते 5 मिनिटे परतवून घ्यायची आहे. म्हणजेच याला छान लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता ही कांद्याची पेस्ट छान लालसर झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जी टोमॅटोची प्युरी तयार केलेली आहे ती घालायची आहे. टोमॅटो प्युरी घातल्यानंतर एक 4 ते 5 मिनिटे आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता याचा कलर चेंज झालेला आहे, याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण काही सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे, 1 चमचा तिखटवाली लाल मिरची पावडर, 1 चमचा बेडगी मिरची, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर व 2 चमचे छोले मसाला घालायचा आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले घातल्यानंतर हे आपल्याला 1-2 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला अगोदर थोडंसं पाणी घालायचं आहे व हे मसाले छान शिजवून घ्यायचे आहेत. आता इथे मी अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. आता आणखी अर्धा वाटी मी यामध्ये पाणी घालणार आहे. आता हे परत एकदा मिक्स करून हा मसाला आपल्याला एक 2-3 मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. आता इथे मसाले छान असे शिजलेले आहेत. आता आपण जे छोले उकडून घेतले होते ते यामध्ये घालायचे आहेत. हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला भाजी थोडीशी पातळसर वाटली असली तरी थोड्या वेळानं शिजल्यानंतर ती दाटसर होते. आता इथे मी त्यापैकी थोडेसे छोले ठेवलेले होते ते आपल्याला चमच्याच्या साहाय्याने याप्रमाणे मॅश करून घ्यायचे आहेत. आता हे मॅश केलेले छोले आपल्याला भाजीमध्ये घालायचे आहेत. यामुळे छोलेच्या भाजीचा फ्लेवर छान येतो व भाजीसुद्धा दाटसर व्हायला मदत होते. तर हे मिक्स करून आपल्याला एक 4 ते 5 मिनिटे ही भाजी शिजवायची आहे. तर यामध्ये आपण अगोदर चवीप्रमाणे मीठ घालूया. छोले शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलं होतं. मिक्स करून घ्यायचं आहे व एक 4 ते 5 मिनिटे ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
एक ताट झाकून आपण ही भाजी शिजवून घेऊ. एक 4 ते 5 मिनिटानंतर आता आपण ताट काढून पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता भाजी छान शिजलेली आहे व दाटसरही झालेली आहे. तर आपली ही छोलेची भाजी छान अशी बनवून तयार झाली आहे. याचा सुगंध सुंदर येत आहे. आता यावरती आपल्याला 1 चमचा कसुरी मेथी घालायची आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आपली ही भाजी बनवून तयार आहे. आता आपण भटुरे तयार करण्यासाठी घेऊया. पीठ आपलं छान असं मुरलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता या पिठावरती आपल्याला 2 छोटे चमचे तेल घालायचं आहे व हे पीठ आपल्याला परत एकदा मळून घ्यायचं आहे. आता इथे मी हे पीठ मळून घेत आहे. हे भटुरेचं पीठ एकदम सॉफ्ट असं बनवून तयार झालेलं आहे. 1 मिनिटभर आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. भटुरे तयार करण्यासाठी हे पीठ तयार आहे. आता आपण भटुरे तयार करूया. इथे पोळपाटाला मी थोडंसं तेल लावलेलं आहे. तयार पिठाचा छोटासा गोळा घेतलेला आहे. आपण पुरीसाठी गोळा घेतो त्यापेक्षा थोडासा जास्त घ्या. आता या पिठाला थोडंसं तेल लावून याचे आपल्याला भटुरे लाटायचे आहेत. तुम्ही गोल किंवा लांबट तुमच्या आवडीनुसार कसेही भटुरे लाटू शकता. भटुरे थोडेसे जाडसरच लाटावे लागतात, ते अगदीच पातळ लाटले जात नाहीत. साईडला मी तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता इथे आपला हा भटुरा लाटून तयार झालेला आहे. मी थोडासा लंबट असा हा भटुरा लाटून घेतलेला आहे. आता साईडला आपलं तेलही गरम झालेलं आहे. यामध्ये आपण थोडंसं पीठ टाकून पाहूया. पटकन वरती आलेलं आहे म्हणजे तेल कडकडीत गरम आहे. आता आपण भटुरे तळून घेऊया. याप्रमाणे अलगद असा भटुरा आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता भटुरा सोडल्यानंतर छान टम्म असा फुगलेला आहे. आलटवून पलटवून भटुरे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता इथे हा भटुरा तळून तयार झालेला आहे. आता आपण हा साईडला काढून घेऊया व दुसरेसुद्धा भटुरे याचप्रमाणे तयार करून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथे मी दुसरासुद्धा भटुरा तयार केलेला आहे, तो सुद्धा इथे मी तुम्हाला तळून दाखवते. मस्त गरमागरम छोलेच्या भाजीसोबत असे टम्म फुगलेले हे गरमागरम भटुरे एकदम भन्नाट असे लागतात. आता इथे दुसरासुद्धा भटुरा छान असा तळून झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. बाकीचे सर्व भटुरे तयार करून घेऊया. तर मस्त कांदा, काकडी व यासोबत गरमागरम छोलेची भाजी, तसेच यासोबत टम्म असे फुगलेले हे गरमागरम भटुरे, यासोबत तळलेली हिरवी मिरची व कांदा एकदम भन्नाट असा बेत बनवून तयार झालेला आहे. ही छोले व भटुरेची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. मी खूप सिंपल पद्धतीने हे छोले व भटुरे तुम्हाला तयार करून दाखवलेले आहेत. ही छोले व भटुरेची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा.
तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग आपण भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.